<coughs> सर्दी झाली. जागरण आणि रात्रीचा प्रवास आणि ते व्हिडिओ घेऊन येऊची जबाबदारी माझी. नमस्कार मित्रांनो, मी samir sawant, माझ्या mi dodamargkar YouTube चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज बघूया माझ्या मित्राच्या बारक्याचो आमच्या वाढदिवस असा, राजेश गवस यांच्या मुलाचो. तर संध्याकाळी त्यांच्याकडे जातलो आहे. त्याच्यापूर्वी मित्रांनो, आता मी इल्ले इकडे झरेबांबरमध्ये आणि ह्या रस्त्यान तर मी खूप वेळा गेलो आहे, पण कधी व्हिडिओ करूक नसलेला आहे. तर म्हटलं आज ह्या रस्त्यान जाऊया, बारीक पायवाडा आणि पुढे जाऊन मग नंतर मोठो रस्तो गावता आणि मातीचो रोड हा. बघूया जाताना तुमका ता पण दाखयतोय. कोकणातल्या जत्रेक तर तुम्ही चांगलो प्रतिसाद देतात, त्याबद्दल खूप खूप आभार. चला आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया. एकच नंबर मित्रांनो, पायवाट तर भारी वाटता. पावसाळ्यात या साईडीन कधीतरी एक दिवस येतलं. तर मित्रांनो हे बघा, माका आता एक भाड्याचो फोन, संध्याकाळी 2:30 वाजताचा भाडा. तर अलाराम लावून ठेवले आधी आठवण जावच्यासाठी. आणि आपण आता बघा खयच्या रोडवरती पावलो. एकदम लाल भडक. माझ्या पुन्हा एकदा माझ्या जुन्या गावची आठवण झाली. आमच्या गावचे रस्ते असेच होते, पण इतको तरी धुळलो उडावलो ना आणि आपण बाजूसून जायला असलो ना तरी त्याचो काय फरक वाटा नसलो. पण आता जरा जरी अशी गाडी गेली ना एखाद्री आणि धुळलो उडायल्यांना तर कंटाळा येता आणि राग पण येता. पण जुन्या गावात असताना पूर्ण आमचे संपूर्ण गावात मातीचो रस्तो आणि पूर्ण तिराळीवरसून धरणावरसून पूर्ण खाली येईपर्यंत गावात येईपर्यंत मातीचो रस्तो. आणि सरगाव्यात जाताना जी काय धूळ होती ना ती मित्रांनो काय विचारूच नका. आणि भारी विवाह बघा इकडसून जबरदस्त. आणि इकडसून आमचा देऊळ पण दिसत. आणि म्हणजे हल्ली ह्या साईडीन भाडा पण नाही. चला ट्रक इलो, साईडला थांबूया. ट्रक तर गेलो, त्याका साईड दिलाय आधी पहिली, जा बाबा म्हटला. सांगले त्याची गजाल. डोळलो बघा कसं उडावलो तो. अजून माका एका ठिकाणी ऑफ रोडिंगसाठी जायचा, बघूया जागा बघून ठेवलं, कधी वेळ गावता तो. पूर्ण मातीचो रस्तो असा, त्या जाग्यावरती जावचा फिरांग.
आणि कोणाकोणाच्या गावात असो रस्तो हा मातीचो अजून नक्की सांगा. अजून ज्याच्या गावचो विकास जाऊ ना, बऱ्याच ठिकाणी असतले असे मातीचे रस्ते, जे म्हणजे आपल्या सिंधुदुर्गात तर बऱ्याच ठिकाणी झाले आहेत डांबरीकरण, पण असे काही गाव असतात जसं की आपण एक माचाळ गाव बघितलेलो गेलेलो आपण सुरुवातीक एकदम जेव्हा आपण यूट्यूब चॅनल चालू केला त्यावेळी, तर त्या गावात आत्ता रस्तो झालो डांबरीकरण गेल्या वर्षी. तर पुन्हा कधी योगायोग येलो तर त्या गावात पुन्हा एकदा जातलं. आणि ज्यांच्याकडे आम्ही जेवणाक गेलेलो, जेवण आमका ज्यांच्यानी करून दिलेला, तर त्यांच्याकडे पण जाऊचो प्रयत्न करतलो आपण. चला आपण हे बघा मेन रोडला पोचलो आता. चला तुमका आता नंतर भेटते, बघूया खंय जाते तो आजच्या दिवसभरात. आज दिवसभर मित्रांनो बसकल ना कसली ती जीवाक. 2024 वर्षात अशीच भाडी गावत रावाने. आत्ता जेल हात पण सुकाक नाही होत. कडे जातात रे <laughs> आपले सबस्क्रायबर मला बघतले व्हिडिओ. <laughs> चला मित्रांनो आता पण मी जातोय दोडा मार्गार. एक भाडा असा आता रिटर्न हाडून काजूवाडी सोडूचा असा. त्यांचा व्हिडिओ आपण बनवूया काय. मित्रांनो प्लॅन मध्ये झालो चेंज. राजेश भाई रागार जातलो, तेका आधी मेसेज करून ठेवतय की तू बड्डेचे व्हिडिओ करून ठे, म्हाका जरा उशीरच जातलो ना येवंक, तोपर्यंत बड्डे जातलो. तेका सांगते बड्डेचे सगळे क्लिप्स शॉर्ट बारीक बारीक असे आडवो मोबाईल पकडून क्लिप शूट करून ठे, नंतर आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये ॲड करूया ते. सॉरी राजेश, अचानक भाडा ठरला, आत्ता कॉल इलो. तर मित्रांनो एकदाचो पोचलोय आजूलात, पाऊण तास लागलो. ट्राफिक असता आता ह्या टायमार तिनसांचा आणि सकाळचा सुद्धा. एक भाडा होता, एक पेशंटाक बघू गेलो आम्ही, तर ते गेले आतमध्ये, त्यांचा भाडा आणले ते गेलेत. ॲक्च्युली आजचो ब्लॉगचो प्लॅन होतो राजेशकडे जाऊचो, बघूया मग ब्लॉग मग नंतर उद्या मी कंटिन्यू करीन सकाळी. किती वेळ लागता आता इथून बघूया जाऊ. Just wait and watch. मित्रांनो अर्धो तास झालो अजून काय बाहेर पडाक नाही, पेशंटाक बघू गेले ते, बघूया किती वेळ लागता अजून.
आमच्याकडे ना दोडामार्गात जराशी <laughs> सुविधा कमी असल्यामुळे पेशंटांक इकडे घेऊन येऊचे पडतात. यात मोठा दुःख हा. हॉस्पिटल का नवीन आता बांधतात, बघूया कसं काय. चला मित्रांनो, ज्यांचं भाडा घेऊन इल्लो ते जरासे थांबले, त्यांका थांबाक सांगता. बघ करासवाड्या पोचलोय, मुंबई गोवा हायवे. तर बांदा नंतर सावंतवाडी वगैरे कुडा पेडण्या मार्गे. गोव्यातल्या मित्रांनो ना रात्रीचे ना प्रवास करून रस्त्यावरती एक नंबर वाटता. आणि लाईटी बघा कशा होत्यो, एक नंबर. म्हणजे रस्तो जरी समोरच्या गाडीची लाईट बसली आपल्या डोळ्यावरती ना तरी त्याचा काही एक फरक पडतो ना. मित्रांनो हल्लीच ना 25 तारीखला क्रिसमस झालो ना, तर इकडे बघा मस्त डेकोरेशन केला जबरदस्त. कसा अजून मित्रांनो बघा, तारीख असा 5 तरी पण. चला मित्रांनो, मेजर बेकरीकडे पावलं एकदाचो. आणि ती देवी माडेलातली मेजर बेकरी सगळ्यांक माहिती असतली, फेमस बेकरी आधी जबरदस्त. ह्या घरात लाइटिंग बघा भारी हा, भारी म्हणजे भारी एकच. तर मित्रांनो पावले ठेवीला जवळ शिरसाई जवळ आता. आणि ह्याचं पुढे गेल्यानंतर एक मित्रांनो बंगलो हा, सुंदर बंगलो. तुमका तो दाखवण्यासाठी सांगलं, तुम्ही मित्र गाडीवरतीच काय बडबडता, तर म्हणा म्हटला जरासं थांबान तुमका सांगा याच्याबद्दल. ॲम्ब्युलन्स येता, ॲम्ब्युलन्स. हो बघा मित्रांनो तो बंगलो कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. मगाशी ॲम्ब्युलन्स नसलेली ती पोलिसांची गाडी होते. बंगलो इतकं सुंदर आहे ना, मी तर त्याच्या प्रेमातच पडलो खरंच. मस्त आणि बघण्यासारखं आहे मित्रांनो. रात्रीच्या वेळी तर भारीच वाटता. आणि असं नाही की जुनं बंगलो आम्हाला कोण राहूनच नाही, तिकडे रवतं, तिकडे फॅमिली रवता वाटता त्याच्यामध्ये. आणि गोव्यात अशी ना बरीच अशी जुनी घरं आहेत ना, ती कधीतरी योगायोग इलो तर दाखवत आहे तुमका. त्यांची बांधाची पद्धत जुन्या घरांची ना एक नंबरच. चला आधी बहिणीकडे जा आणि बहिणीक देऊया सरप्राईज. बहीण रावता ते जवळपास पोचलोय, घराकडे पोचलाय त्यांच्या. आवाज कोणाचो येणार नाही.
काय करतात गो? सांग बोल आता काय सांगता? <laughs>
तुम्ही
हे बघ तुका दाखय बघ.
मैत्यात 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 रे.
खंय गेल्ले गाडी दिसाक ना तुम्ही म्हटलं.
आता जाऊन आता झिपताना चॉकलेट
विठ्ठल ता म्हाका वाटतं ख्रिश्चनांचा. ह्या असं मित्रांनो शिरसईचो पेट्रोल पंप. आत्ता घराकडून बाहेर पडले ते जेवण बिन. तर आता मी जात आहे घराकडे हैसून. साधारण एक अर्ध तास लागात, पाऊण तास पेट्रोल घालूचा, आपण हे घालूचं नाही. दोडामार्गा पेट्रोल पंप ओपन असतो तर थंय घालतलो. जमलं तर टाकी फुल करीन, बघूया चला.
घेऊन येयात आणि मिड डे मील घेयात. मागे मोदी कितें घोळ येवन पडला आनी रिस्पॉन्सिबल ना. ऑलरेडी मिड डे मील येयला, चपाती आसा आणि कुर्मा भाजी आसा.
तर मित्रांनो आता इल्ले केरीत
जाणे कोणी आपली टिफिन हाडल्या घेऊन येयात, लायनीन रावात आणि घेयात टिफिन.
भाडा घेऊन केरीत दोन माडाकडे आणि पोरग्यांचे गेमी चालू आहोत. पूर्ण म्हणजे दहावीपर्यंत आज वाटतं, पाचवी ते सहावी असा काहीतरी असा. पोरगे सगळे मोठे दिसतात. बघूया आज असं जत्रा, बऱ्याच जणांना माहीत असतले एरिया ही.
Aditya Gaonkar is there. Aditya Gaonkar. Aditya Gaonkar stand here. Soham Gawas from Blue House. And here we have Akbar is leading 100 meter running under 14 boys. Akbar is leading the race, and here we have the winner, Akbar Sayyad. Now we'll be starting with 100 meter running under 14 girls.
पुन्हा एकदा नवीन गावात गोव्यातल्या नाईक दशावतार नाट्य मंडळाचा नाट्यप्रयोग जात आहे इकडे. आता मी एकदा इल्लय. मस्त गाव आहे एकदम, घरा एकदम लागान लागान. आणि कुठल्या कॅनलाचं पाणी वापरतात काय माहीत, पण मस्त शेती केली आहे यांनी. आणि जेव्हा मी सेल लाईनला कामाक होते ना, तर मित्रांनो हैसर जेवण बघा, आम्ही जेवणाक बसायचो डबो घेऊन आणि मस्त पिकनिक कशी एन्जॉय करायची दररोज, ज्या ज्यावेळी इकडे ये ना त्या त्यावेळी.
आम्ही समजा वॉटरफॉल, तो वॉटरफॉल भारी कंटिन्यू चालूच असता पाणी त्या नईक आणि वरसून वता, त्यामुळे जरा भारी वाटता. इकडे एक सुंदर मंदिर हा. ह्यो कसलो गाव हा ना माझ्या लक्षात नाही, पण यांना सगळं पुनर्वसन झालेलं आहे यांचं धरणाक लागान. बघूया बोर्ड बिर्ड खंय दिसलो तर मग सांगताय तुमका. आणि हा असं सुंदर मंदिर. त्या बोर्डाकडसून जर तुम्ही जर त्या साईडने लेफ्ट मारला तर मित्रांनो पर्या खेरीत जाऊक गावता आणि त्याच्यातून मग आई मार्गे बंडोडा मार्गे येऊक गावता. पण हो रस्तो जरा बरो आणि माका जरा शॉर्टकट हा ना, तेका लागून मी इकडसून इलय. तर मित्रांनो, आजचं हो Daily Vlog कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. तर मी जावचा होता ॲक्च्युली राजेशाच्या बारक्याच्या बड्डेक, पण त्या भाड्याच्या एक निमित्तान एकीकडे गेलं गोव्यात आणि तर शक्य जाऊंक ना तेका लागून, आणि तो प्लॅन कॅन्सल झालो आणि गेले आमच्या बहिणीकडे. त्यांका दिलंय सरप्राईज अचानक जाऊन घराकडे. मित्रांनो, हो व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ टाकतले तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर भेटली. चला पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. आणि मित्रांनो, आत्तापर्यंत जसं सपोर्ट केला व्हिडिओ तसं याच्या पुढच्या पण व्हिडिओ सपोर्ट करा. 2024 वर्ष भरभराटीन जावणे आणि आपल्या यूट्यूब चॅनलचे 5000 लवकरात लवकर सबस्क्रायबर जावणे आणि ते व्हिडिओ घेऊन येऊची जबाबदारी माझी.